एक गाय चुकली तानी वरल्या राणी, एक गाय चुकली न तानी वरल्या राणी, गाईचे गोरे गाईचे गोरे पवन वरल्या राणी, एक गाय चुकली तानी वरल्या राणी. चला आता त्या गाईला एवढा चारा घालतो म्हणजे मग मिटल्या ताण. दर्ग खाय. काय झालं, नुसते वाळेल चाऱ्यांनी त्यांचे तोंड सोलले. एक तर ना निळं काहीच नाही, पाऊस वाय ना, त्याच्यात विहिरीला पाणी नाही, निळं केलं असतं तर. आता काय करतो, उद्याला ना एखाद्या जोडीदाराला पाहून त्यांना निळी मका आणतो, नाही तर ऊस आणतो, त्यांना थोडं निळं दिलंच पाहिजे. लई जाम झाल्या काय आता. चला आता घरी जातो, पाणी पितो बा, लई ताण लागली.
बाई हा माणूस अजून येईना. हां, यांना माहिती आहे ना आज मा डोळे जेवण आहे. हां, सातवा महिना चालू झाला आहे, परत माझे वडील येतील, मला जायचं आहे, तर अजून यांचा पत्ता नाही आहे. काय करावं बाई या माणसाला, रोजही तसंच आणि आजही तेच, आजही टाईम केला अजून पत्ता नाही आहे.
चला भाऊ, आज आहे ना बायकोचे डोळे जेवण घालायचंय. ती म्हणशील तिकडंच चारा पाणी करीत बसला नवरा कवर आहे बी. चला आता जातो तिच्याक.
बाई दादांना म्हणले लवकर या, म्हणजे कार्यक्रमाला राहशाल आणि जेवण खाऊन झालं का आपण लगेच निघू. तर दादांचा अजून पत्ता नाही, त्यांना काही काळजी नाही पोरीची. एक तर मला ना इतका थकवा आलाय ना का बास रे बास.
काय ग शांता बसली?
काय? हा मग
आज तर लय सुजून बसली ग बाई.
सुजून
मग
सजून ना,
हा सजून, मी काय बोललो?
सजून म्हणा ना, सुजून काय
हा सजून सजून.
मग आता आज डोळे जेवा नाही माहिती ना. हा बरं मी जेवढं सांगितलं तेवढे कामं केले का तुम्ही?
हा आज आहे ना. हो केले ना, म मस्त सांगितलंय, भाऊ बांधांना सांगितलं, इकडं तुझ्या मैत्रिणी सांगितल्या.
हा हा मग त्या फशीला
आईला ती फशी राहिलीच रे.
आता त्या दोन तीन मैत्रिणी माझ गावात दिले एड फशी आहे ती पप्पी.
पप्पीला तिच्या पोराक सांगितलंय.
अहो तुम्हाला काय म्हणले होते, त्या पप्पीच्या घरी जा, तिचा नवरा लय खडूस आहे, त्याला सांगा तिडं समजून, मग तिला पाठवील तो.
अगं शांता, गाडी नाही काही नाही, पायी पायी सगळ्यांच्या दारांमध्ये हिंडायचं म्हणजे सोपं आहे का ग?
आणि त्या सुंदरीला
सुंदरीला सांगितलंय, सुंदरी दोनच दुईत होती.
हा का?
हा
हा तिचं कायम दोनच चालू राहते. तिला सांगितलं का ये मग?
हा सांगितलं सांगितलं.
हा एक तर तुम्हाला माहित आहे ना आपल्या लग्नाला पाच सहा वर्ष झाले आणि आता एवढे पाच सहा वर्षांनी दिवस गेले, मग तुम्हाला काय आनंद आहे का नाही?
हा बरोबर. आनंद आहे ना. मग म्हणती ना आपल्याला पाच वर्षांना पोरग झालं, होईल अजून.
हा हा ना, हा अजून आता काही दोन महिन्यांनी होणारच आहे.
हा होणार का नाही?
हम्म.
मग मला तर खूप आनंद झाला माहितीये का.
अहो आता काय सांगू,
हा बोल ना, आता तू मकडली जास्त. हा
आ, तुम्हाला आनंद झालाय ना त्याचे चारपट मला झाला.
हम्म
कारण मा मैत्रिणी शाळेतल्या ती सुंदरी, तिला दोन पोरं झाले, तिचे पोरं शाळेत जायला लागले.
हा ना, बरोबर.
मा असा जीव झुरायचा, बाई मला कवा दिवस जातील, कवा पोर होईल, त्यांच्या पाहून जीव झुरायचा. पण तुम्हाला सांगते आजचा दिवस एवढा आनंदाचा आहे ना का म्हणजे आनंदच गगनात मावत नाही माझ्या.
तुझ्या ना, अरे तुझ्या काय माझ्या सुद्धा मावाना, पण माझ्या बरोबरच्या पोरांना अं, पाच वर्षात दोन दोन पोरं झाले ग.
हा हा ना हा ना, मग आज आनंदाचा दिवस आहे ना आपला, तरी तुम्ही एवढा उशीर केला.
मग उशीर असा झाला, सगळ्यांना सांगता सांगता टाइम होतो.
हा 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 बरं बरं या बाई, मी काय म्हणते, आज तुमचं गाया जनावर काय असेल ना ते काहीच घेऊ नका बरं का, मधी काम फक्त मला मस्त डोळे जेवण करून आणि व्यवस्थित काढून द्या.
कोणा कोणाला तोंड देते शांता? हं?
हां
हा चालेल चालेल, त्यांना चारा घालेले आता दिवसभर, काही टेन्शन नाही.
हां हं.
बर का शांता, तुला काय सांगायचं, माझेच जोडीदार गावात जर गेलं ना असे विचित्र बोलायचे, म्हणे अरे बाबा तो बायकोला काहीच वायना, तू बायको का वांजुटी का काय म्हण, आणि काय बायको करून आणली.
हा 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 ना
आणि आता देवाला पाय, मी देवांना इतके नवस केले होते.
हं.
आणि या बाय बाबा, ज्या बाबा का गेलो असेल त्याला नवस केला, ज्या देवाला गेलो असेल त्याला नवस केला.
हा हा
पुन्हा तुला सांगतो, पण मी ज्या देवाला नवस केला ना आपला खंडोबा, आईला तोच मला पावला बाई.
हं. हं. हा हा का हो, आपण किती डॉक्टर केले, किती बाबा भगत पाहिले, तरी गुण नाही आला.
हं पाय बर किती पाहिजे आला का गुण?
पण तुम्ही ते खंडोबाला गेले हा आणि लगेच तुम्हाला सांगते त्याच्यावर दिवसच राहिले मला आहे ना.
अहो गेलो म्हणजे आपण दोघं गाडी करून गेलतो ना,
हा मग दोघंच ना आपण.
मग गेल्यावर तुला गुण आला का नाही?
आणि मग
देव नवसाला पावला बाई.
या बाय, पहिली डिलेवरी होऊन आले का पहिलं आपल्याला जायचंय बरं का खंडोबाला.
हम्म हा जाऊ जाऊ, पोरे ना चार पाच महिन्यात झाले हो ना.
हा
मग
हा चार पाच काला लगेच तिकडून आले का लगेच जाऊ, दोन महिन्याचं असलं तरी.
अगं ते एवढं एवढं बाळ आजारी पड लांब जायचं.
नाही नाही काय नाही होत, त्यांनीच दिलंय ना आपल्याला.
हा त्यानंच दिलं, चालेल आपण जाऊ, काही टेन्शन नको घेऊ तू.
आणि मग हा हा हा
अं, शांता तू एक काम कर बर का, डिलेवरी तू झाली का दोन चार किंवा आठ दिवसात निघून या.
काय हा लगेच आठ दिवसात?
हो लगेच, म्हणजे मला तुझ्याशिवाय करमत नाही, तुला माहिती ना.
हो गा बसा, तुमचा काही सावटपणा राहतो.
अगं मी तुझ्याशिवाय मला करमत नाही, मी चार पोरांमध्ये सुद्धा बसायचो बंद झालोय माहिती का.
हा हा मला माहिती आहे तुमचं लय प्रेम आहे माझ्यावर, पण मग आठ दिवसात लगेच येऊ आणि म्हणजे तुम्ही मला पाच मिनिटं बसून नाही देणार, तुम्ही लगेच कामाला लावशाल.
आणि मग काय काही नाही, मी तो आता खाली काही देईल तुला, तू म्हणली पाणी द्या, अमक द्या, तमक द्या, करीत राहील ना.
हा पण चावनाट किती तुम्ही मला माहित नाही का?
अरे काय चावणार ते, मी काय काय करणार आहे तुला असा?
या बा मी काय तुम्हाला सांगते, एक तर पहिल्यांदा एवढ्या दिवसांनी दिवस राहिले, मी काय चार पाच महिने येत नाही बाई आता.
होय मग इड मला खाय प्यायला कोण घाली? एक काम कर ना मग, अं, तुझ्या आईला डिलिव्हरीला इकडे घेऊन ये ना.
हा नाही हो, तिथं मा आई बापन त्यांनी आज त्यांची वाणिकिनीची पोर आहे मी. आणि पाच सहा वर्षांनी मला दिवस गेले, त्यांचा किती आनंदाचा टाईम आहे. त्यांच्या आता नातवंड खेळणार आहे, त्यांच्या घरात येणार आहे, ते मला इकडे नाही पाठवणार.
अगं पण माहीत अशी इच्छा आहे, तुझी आई आली असती तुला सगळं इड काय सगळं केलं असतं ती ना.
हां, अहो मला माहिती आहे तुम्ही मग चार बाया कामाला लावशाल, पण माई म्हातारी नाही पाठवीत. शेवटी आईचा जीव आहे, पण पहिलीच डिलेवरी आहे.
नाही बरोबर आहे, आईचा जीव पुरीवर राहतोच बाई.
आणि मग मा म्हातारीने तुम्हाला सांगते अजून बाळा तिनं झाले नाही तोच खारी खोबऱ्याचे लाडू करून ठेवले,
म- म्हणजे आधीच तयारी केली.
एवढा डबा भरून ठेवलाय.
आय पाय भाऊ तो पाय शांत हो, किती जीव म्हातारीचा.
मग आणि मग तुम्हाला माहिती आहे ना तुमची सासू.
नाही चांगली बिचारी ती, आपल्याला कधी बोलली नाही काही.
हा
ती उलटी मला म्हणते मला जावायचं लय भारी भेटला.
हा तेच ना. बरं मी काय म्हणते आता इडच बोलत बसायचंय का?
हा बोल ना. नाही ना आता ते स्वयंपाकवाला येतो ना, आचार्याला किती टाइम देऊ बोलवाय, त्याला बोलवाय लागेल.
मग मग चला. हं. अहो त्याला आता बोलून घ्या ना, म्हणजे आपला कार्यक्रम असतो, गरम गरम स्वयंपाक होऊन जाईल लगेच.
हा का?
हा हा आता बा आपल्या याला दोन तीन तास तरी जातीलच, आणि दोन तीन तासात स्वयंपाक होईल आणि लगेच पाहुण्यांना गरम गरम वाढून देऊ.
मग त्याला फोन करून बोलून घेतो मी. हे जाऊ दे पण शांता, ते सगळं होईल आपण हे स्वयंपाकाचं याचं त्याचं.
हं. हा.
आणि तू ये ना आज आहे ना अं, लग्नात जशी पाहिले ना तशी दिसते रे, एवढा मेकअप बिकअप जशी तू लग्नात दिसायची ना आपल्यावाल्या तशी त्याच्यापेक्षा आज लय ना देखणी दिसते बाई.
हं. हं. काय? हा हा
असं वाटत पप्पी घ्यावा, काय सांगू.
हा. हो गबासा, तुमची हाऊस नाही झाली का अजून?
हाऊस काय झाली, अरे आता आपल्याला बाळ होईल. हम्म?
हा ना.
या बाई असं झालं माहितीये का, हे बाळ कवा पोटातून अं, जन्माला येईल बुवा असं वाटू राहिलं बाई.
हं. हा हा.
हं?
आता सातवा महिना चालू आहे ना, इतकं फिरू राहिलं पोटात. या बाई इकडून झालं का लगेच इकडं, इकडून झालं नुसतं वळवळ करीत.
म्हणजे उड्या पैकी का पाहू बरं मला कान लावून पाहू दे.
हा हो ग बसा, काही नका चावना टोवणे.
ए अगं थांब, ती मम्मी म्हणताय का पप्पा म्हणताय, पण काहीतरी म्हणताय, आवाज येतोय.
हं. गपरा, त्याला काय अजून बोलता येते का काही?
ए बोलता येतंय, ए, करता येते.
गपरा हो,
तुला काय सांगायचंय?
ते पहिलं पप्पाच म्हणणार आहे झाल्यावर.
झाल्या झाल्या मग मम्मी म्हणाल का आईला, मग तुम्ही लई टाळ्या वाजील रे.
हम्म हम्म
त्याला कुणी काही मिडी मिडी लाचावं या बांधाची त्या बांधाला, कोणा काही नाही भाऊ बांधांक
हम्म. हो कोणाकडे यायचं नाही पोराला. एक तर एवढ्या दिवसांनी झालंय आपलं सोन्यासारखं लेकरू, आणि अजिबात गावात दिष्ट लागत कोणाकडे न्यायचं नाही.
मोठ्या झाल्या हो थोडं. हा नाही बरोबर आहे आपलं वाणिखिनीच.
मग
पण जाऊ दे, आपला खंडोबा पावला एवढीच मेहरबानी.
हा मी काय म्हणते, अहो आता टाइमपास नका करू बाई, नुसतं जिलाटवाणी वागत आहे तुम्ही.
हा
जा ना आता, कोण कोण राहिले सांगून या. कधीची आवरून बसली मी, मला हे साज एवढा जड झालाय का वासरे.
हा झाला बरोबर आहे, पण मला असं
मग बरं मी काय म्हणते, मेकअप कसा केलाय मी?
हे एकच नंबर.
हा घरच्या घरीच केलाय मी, छान दिसते का?
हा हे लय ना छान. अरे नवी नवरीच ना तशी काय, या पाच वर्ष झाले लग्नाला, पण तू जशी पहिली दिसायची ना तशीच मेकअप केल्यावर दिसू राहिली.
हं हं हा हं
म्हणजे तुझ्या एवढा एवढा सुद्धा बदल नाही झाला.
तुम्ही म्हातारे दिसताय थोडे तुम्ही.
कोण ते माय आता दात पडले ते ऑक्सिजन मुळे म्हणून असा दिसतो.
बरं जाऊ दे, चला जावा तुम्ही, वा लवकर.
पण मलाच तो पण उठूशी वाटना ग, काय सांगू. हम्म लईच गोल दिसते बाई. आता आचार्य आला का त्याला भाजीपाल्या सांगायला लागल.
हा
अं, अं, पहिलं वांग्याची भाजी सांगेल
हं वांग्याची नका करू, पनीरची भाजी सांगा.
मग.
आणि एक आहे ना गोड आयटम ठेवा, गुलाबजाम ठेवा, मला आवडत आहे तुम्हाला माहिती आहे ना.
हा बरं गुलाबजाम ठेवू,
हा गुलाबजाम ठेवा आणि ना सोनपापडी ठेवा आणा. हा हा आणि पनीरची भाजी आणि डाळ भात, बस एवढं.
सोनपापडी बर. हम्म बस ना.
हा बस बस, जास्त नका खर्चात पडू.
अच्छा पुऱ्या बिर्या नाही ना? पुऱ्या
हा पुऱ्या ना, पुऱ्या पनीरची भाजी आणि डाळ भात.
बस ना, एवढंच ना.
हा बस, हा एवढंच एवढं.
मग पन्नास लोकांचं सांगू का आचार्याला?
हा सांगा पन्नास पंचावन्न लोकांचं, कारण भाऊबंधन ते धरून ते माझे वडील येतील, आपण काही मामैत्रिणी. हा
तू म्हणते असं पन्नास सव्वा साडे पन्नास सहाशे लोक नको.
हं सहाशे नाही हो, पन्नास पंचावन्नच बाद झाले. काही लग्न आहे का इकडं?
अरे पण आपले भाऊ बंदच तेवढे आहे ना बाई.
हा मग शंभर लोकांचं ठेवा.
या बाई एक काम करतो, शंभर आहे राहू दे, सव्वाशे लोकांचं करू.
बरं चालेल ठेवा मग.
हा जाऊ दे, उरलं अन्न पाणी तर देऊ एखाद्या गरीबाला वाटून.
हा हा जाऊ दे, अन्नदान करून टाकू उलट नाही का.
हा जाऊ का मग मी?
हा बरं जा तुम्ही.
नाही पण जाऊ दे, मला आहे ना खरंच उठूशी वाटाना, जाऊ दे.
बरं जाऊ दे.
असं वाटतं तो मांडीव असं झोपावं वाटतं आज, माहिती खरंच.
हा का, बरं जाऊ दे, मी तिकडून आले का डिलेवरी होऊन मग मग मांडीवर झोपा.
हा मग झोपायचं. अरे तू बाळाला घेशील का मला झोपवशील? हा
बरं बरं मला उठवा ना आता. तुम्हाला सांगू का, माये नुसते हातपाय गळाले हो.
हा चल. हम्म गळाले म्हणजे आता तू दोन जीवाशी बाई, मग तेव्हा हात पायांना जीव नाहीच राहणार.
हा असं कामाला ताकदच नाही आता. तुम्हाला सांगते आता मामा तरी गेले रे गेले का मस्त झोपत जाईल मी.
तिकडे गेल्यावर ना तू म्हणती ना मी लगेच ऐक गेल्यावर इड झोपल, उठणार नाही काही नाही, असं नको करू.
हम्म मग
हे बाई जेवण करायचं मस्त दोन तीन किलोमीटर असं चालत जायचं, चालत यायचं, म्हणजे मग तुझे हात पाय चालू राहतील.
हम्म हम्म हा
हा
हा हा म्हणजे डिलेवरीला तकलीफ नाही होणार.
तकलीफ होणार नाही. म्हणजे मग हात पाय मोकळे होतील ना रक्तवाहिन्या, आणि बाळाला सुद्धा जन्मताना त्रास होणार नाही.
हम्म हा डिलेवरीला.
हा.
आणि तिकडे आहे ना जाऊन तू हांडे बिंडे काय उचलू नको हं?
नाही हो, माझे मला काहीच करून नाही देणार.
नाही ऐक, जड वस्तू उचलू नको.
हं.
तुला माहिती का ती नाम्याची कविता,
हा हा
ती तिच्या माहेरा गेली आणि जड हांडा उचलाय गेली आणि तिनं कमरावर हांडा घेतला, अगं तिचा गर्भच खाली पडला.
हा हा हा. काय सांगा त्या?
हा ना, सातवाच महिना होता ग.
हा का?
हा तो नाम्या सांगत होता मला.
नाही हो, मी काळजी गेली एक तर एवढ्या दिवसांनी राहिले आपल्याला.
ह्या बाई पाच सहा वर्ष पुन्हा आपल्याला काही नव्हतं दिलं देवाना इकून तिकून, तर मग व्यवस्थित राय बुवा असं.
हं. हा. मग हा मग आता इडे बी सात महिने किती काळजी घेतली तुम्ही, मला एवढं एवढं तरी जड उचलून दिला का?
आणि हा पाय सुद्धा दोन्ही बी दगड बिगुड व्यवस्थित पाच जाय, पाय सुद्धा सटकून नको देऊ हं.
हा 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 हा
नाही तर या बाई इड मी घेतली काळजी आणि तू राहायची तो आई बापाकन माझे व्हायचा, इकडं पावा का तिकडं पावा असंच.
हा. नाही नाही, मी काळजी घेईल, तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ. हा मग उठा ना, मला उठवा आता बाई.
हा हा उठवी तो, पण जाऊ दे, एक पप्पी देती का लई सुंदर दिसती.
हं. हो ग बसा आता, जाताना देईल.
नको बरं जाते ना ती हा तवर मग असा मेकअप नाही राहणार जाताना.
हा हं. आता मी इकडंच येणार आहे ना तुमच्या परत, का तिकडंच पुसाकणार आहे का काय लगेच?
नाही असं नको बोलू, अरे बाळवाणार रे आपल्याला असं बोलल्यावर.
हं मग आवरा, उठा.
चल
एक तर कार्यक्रमाच्या दिवशी बसले टाइमपास करीत.
उठ उठ, चांगली जड लागत ग, वजच ना तुला म्हणलं ना काय झालं, बसले ना पायानं भार आला तो या.
बाई अहो तुम्हाला सांगते मी पहिले किती कामाला तापड आहे.
नाही तापड भरपूर आहे पण
हा पण आता आहे ना, जसा सातवा महिना चालू झाला ना, कामच होईना मला.
नाही अजून दोन महिन्यात होशील मोकळी तू, मग मग टानाटन उद्या फेकशील.
हा हा ते तर आहेच म्हणाय. चल हा जा तुम्ही वा.
बरं मी जाऊ का मग, पाहून येतो. हा जाय तू घरी वजवज.
हा लवकर या बरं का.
हा लवकर येतो आणि तिकडं पायऱ्या आहे, पायऱ्यांना जीव लाव जा.
हा हा हं. बाई लय बोलत बसत यांना ना, लय बोलायला लागत. गेले आता पाहुण्यांना सांगायला. चल तवर मी ना थोडंसं आवरीते घरातलं, म्हणजे मग लगेच कार्यक्रमाला सुरुवात करू.